नमस्कार, PM creators या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी आपल्याला हे मोत्यांचं विड्याचं पान कसं बनवायचं ते सांगणार आहे. हे विड्याचं पान मी चैत्रांगण रांगोळीमध्ये वापरलेलं आहे. तर हे छोटंसं असं विड्याचं पान कसं बनवायचं ते मी या व्हिडिओमधून आता तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी मी इथे हे हिरवे 5 नंबरचे मोती वापरले आहे, 7 नंबरचा तंगूस वापरलेला आहे, ही सुई आहे आणि कात्री. एवढं साहित्य आपल्याला हे विड्याचं पान बनवायला लागणार आहे. चला तर मग आपण हे विड्याचं पान कसं बनवायचं ते बघूया. पण व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यात पहिल्यांदा हे 6 हिरवे मोती मी सुईमधून ओवून घेणार आहे. आता ही जी तंगूसची गाठ आहे त्याच्या शेजारचा हा जो मोती आहे त्याच्यातून उजवीकडून डावीकडे मी अशी ही सुई काढून घेतलेली आहे. आता हा आपला 6 मोत्यांचा गोल तयार झालेला आहे. आता इथे आपण परत 5 मोती घेणार आहोत हिरवे, 2, 3, 4 आणि 5. हे असे मी 5 हिरवे मोती घेतलेले आहेत. आता इथे गाठ आलेली आहे या मोत्याच्या इकडे, त्याच मोत्यातून उजवीकडून डावीकडे अशी ही सुई आपण काढून घ्यायची. असे हे 6-6 मोत्यांचे 2 गोल तयार झालेले आहेत. आता ह्या सगळ्या मोत्यांमधून आपण अशी तंगूस हा ओवून घ्यायचा आहे. या मोत्यात डाव्या साईडला आपला आता इथे या 2 गोलांच्या मध्ये आपला हा तंगूस आलेला आहे. इथे आता आपण हे 3 मोती घ्यायचे, 1, 2, 3, 3 मोती घ्यायचे. हा एक मोती सोडून द्यायचा आणि ह्या 2 मोत्यातून वरून खालच्या दिशेने अशी ही सुई काढून घ्यायची.
असं घट्ट ओढून घ्यायचं आहे. आता आपण हा इकडनं ह्या मोत्यातून डावीकडे आपला तंगू चालला होता. आता हा जो इकडचा गोल आहे त्यातल्या ह्या दोन मोत्यातून सुई काढून घ्यायची अशी, म्हणजे हा जो पानाचा देठ आहे हा बरोबर मध्यभागी आलेला आहे. आता या मोत्यातून खालून वरच्या दिशेने सुई काढून घ्यायची आणि हा जो इथला मोती आहे, हे 1 2 मोती आहे, त्यातला हा जो पहिला मोती आहे त्याच्यातून उजवीकडून डावीकडे मी अशी सुई काढून घेतली. आता इथे परत 5 मोती घ्यायचे, 2 3 4 आणि 5, 5 मोती घेतले. परत त्याच मोत्यातून विरुद्ध दिशेने म्हणजे उजवीकडून डावीकडे सुई काढून घ्यायची. आता इथे 1 2 3 4 5 6, 6 मोत्यांचा हा आपला दुसरा अजून एक गोल तयार झालेला आहे. ही आपली दुसरी ओळ आहे. आता 1 आणि 2 ह्या पुढच्या 2 मोत्यातून सुई उजवीकडून डावीकडे काढून घ्यायची. इथे आता परत आपण 3 मोती घ्यायचे. आता हा जो गोल आहे पहिला, त्यातला हा जो वर इकडचा मोती आहे 1 नंबरचा, त्याच्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घ्यायची अशी. इथे परत 1 2 3 4 5 6 मोत्यांचा दुसरा गोल तयार झाला आहे. आता ह्या खालच्या 2 मोत्यातून उजवीकडून डावीकडे सुई काढून घ्यायची. त्याचबरोबर या पुढच्या एका मोत्यातून पण आपण सुई म्हणजे 1 2 3, 3 मोत्यातून उजवीकडून डावीकडे सुई काढून घेतली. आता इथे आपण परत 4 हिरवे मोती घ्यायचे, 3 आणि 4, 4 हिरवे मोती घेतले. आता हा जो दुसरा गोल आहे त्यातला हा जो मोती आहे त्याच्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घ्यायची अशी. आता इथे तिसरा आपला 4 मोत्यांचा गोल, 6 मोत्यांचा गोल तयार झालेला आहे. आता परत या मोत्यांमधून सुई अशी वर आणायची, 2 एक आणि हा एक, एवढ्या मोत्यातून आपण सुई काढून घेतली. इथे आपली एक आणि ही दुसरी ओळ पूर्ण झालेली आहे. आता आपली तिसरी ओळ आपण करणार आहोत. तर इथे पहिल्यांदा आपण आता हे चारच मोती घ्यायचे आहेत हिरवे. हा कोपऱ्यातला जो 6 मोत्यांचा गोल आहे त्यातल्या या कॉर्नरच्या मोत्यामध्ये उजवीकडे आपला तंगूस आहे. तंगूसमध्ये आता आपण हे 4 हिरवे मोती घेतलेत. आता ह्याच मोत्यातून डावीकडून उजवीकडे सुई काढून घ्यायची अशी. आता इथे आपण चारच मोती घेतल्यामुळे हा 5 मोत्यांचा गोल तयार झालेला आहे. आता ह्या पुढच्या 2 मोत्यांमधून सुई काढून घ्यायची. इथे आता 1, 2 आणि 3, 3 मोती घ्यायचे. ह्या गोलातला आहे 5 मोत्यांचा जो गोल आहे त्यातल्या ह्या मोत्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घेतली. आता इथे हा 6 मोत्यांचा गोल तयार झालेला आहे. आता ह्या 2 मोत्यातून आणि पुढचा हा एक मोती आहे, 3 मोत्यातून मी सुई काढून घेतली. त्याचबरोबर हा पुढचा एक मोती आहे त्याच्यातून पण सुई काढून घ्यायची. म्हणजे एकूण मी 4 मोत्यातून डावीकडून उजवीकडे सुई काढून घेतली आहे. इथे परत आपण 1, 2 आणि 3, 3 मोती घेतले. हा जो दुसरा गोल आहे त्यातल्या ह्या मोत्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घेतली. आता ह्या 2 मोत्यातून सुई डावीकडून उजवीकडे काढून घेतली आणि हा जो मोती आहे याच्यातून पण सुई आपण इकडे काढून घेतली. आता इथे 2 मोती आहेत आणि आपल्याला इथे 5 मोत्यांचाच गोल करायचा आहे, त्यामुळे इथे आता आपण 3च मोती घ्यायचे आहेत. 1, 2 आणि 3, 3 मोती घेतले. या मोत्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घेतली. इथे आता हा 5 मोत्यांचा गोल तयार झालेला आहे. आता ह्या सगळ्या मोत्यातून सुई वरती काढून घ्यायची आहे. या आणि ह्या 2 मोत्यातून पण सुई आपण उजवीकडून डावीकडे काढून घेतली. इथे आपली ही तिसरी ओळ पूर्ण झालेली आहे.
आता इथे आपली चौथी ओळ चालू होते. चौथी ओळ चालू करताना मी सुईमध्ये 4 हिरवे मोती घेणार आहे. 2, 3 आणि 4, 4 हिरवे मोती घेतलेले आहेत. आणि हा जो मोती आहे हा 5 मोत्याचा जो गोल आहे त्यातला हा जो मोती आहे हा मोती आणि त्याच्या शेजारचा हा मोती, या दोनही मोत्यातून मी सुई काढून घेतली. हे 6 मोत्यांचा गोल तयार झाला. आता इथं 1 आणि 2 ह्या 2 मोत्यातून सुई डावीकडून उजवीकडे काढून घ्यायची, उजवीकडून डावीकडे काढून घ्यायची. आणि आता इथे 3 मोती घ्यायचे. परत ह्या मोत्यातून हा जो पहिला गोल केला आहे त्या गोलातल्या ह्या मोत्यामधून वरून खालच्या दिशेने सुई काढून घ्यायची. इथे पण हा 6 मोत्यांचा दुसरा गोल तयार झाला. आता हे 2 मोती आणि त्याच्या पुढचे 1 आणि 2 असे एकूण 4 मोत्यांमधून आपण उजवीकडून डावीकडे सुई काढून घेतली. इथे परत 3 हिरवे मोती, 1, 2 आणि 3, 3 हिरवे मोती घेतले. आता हा दुसरा गोल आहे त्यातला हा 1 नंबरचा मोती आहे, त्याच्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घेतली. परत ह्या दोनही मोत्यातून सुई काढून घ्यायची आणि 1, 2, 3 आणि 4 एवढ्या 4 मोत्यांमधून सुई आपण काढून घेणार आहोत. इथे आपली चौथी ओळ पूर्ण झालेली आहे. पाचवी ओळ विणताना आपण पहिल्यांदा हे 4 हिरवे मोती सुईमध्ये ओवून घेतलेले आहे आणि आता हा मोती आहे याच्यातून आणि त्याच्या शेजारच्या मोत्यातून असं इकडच्या साईडने होता हे असे आपण सुई काढून घ्यायची. इथे परत 6 मोत्यांचा गोल तयार झाला. त्याचप्रमाणे 1 आणि 2 ह्या पुढच्या दोनही मोत्यातून सुई काढून घ्यायची. इथे आता 3 मोती घ्यायचे आहेत कारण आपल्याला 6 मोत्यांचाच गोल तयार करायचा आहे. 1, 2 आणि हा तिसरा.
आता हा जो पहिला गोल केला आहे त्यातला हा पहिला मोती आहे, त्याच्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घेतली. इथे आपले हे 2 6 मोत्यांचे गोल तयार झाले. परत ह्या 2 मोत्यातून डावीकडून उजवीकडे सुई काढून घ्यायची. 1 2 3 4 एवढ्या 4 मोत्यातून सुई आपण काढून घेणार आहोत. आता इथे या 3 मोत्यांमधून उजवीकडून डावीकडे सुई काढून घेतली. आता इथे पण 6 मोत्यांचाच गोल करायचा आहे, त्यामुळे इथे आता आपण 4 मोती घेणार आहोत. 2 3 आणि 4, 4 मोती घेतले. आता 1 आणि 2 मोती आहे, त्यातला हा जो मोती आहे ह्या मोत्यातून उजवीकडून डावीकडे आणि त्याच्या शेजारच्या मोत्यातून पण उजवीकडून डावीकडे सुई काढून घेतली. असा हा 6 मोत्यांचा आपला गोल तयार झाला. आता ह्या मोत्यातून आणि ह्या मोत्यातून सुई काढून घ्यायची. इथे ह्या मोत्यातून वरच्या दिशेने आणि ह्या मोत्यातून डावीकडून उजवीकडे आपण सुई काढून घेतली. आता इथे एकच मोती घ्यायचा आहे. आता ह्या मोत्यात इकडे तंगूस आहे उजव्या साईडला ह्या मोत्यामध्ये, तर ह्या मोत्यातून आता डावीकडून उजवीकडे अशी सुई काढून घ्यायची. म्हणजे हे असं पानाचं टोक इथे तयार होतं आहे. इथे आपलं हे विड्याचं पान पूर्ण झालेलं आहे. तर आता इथे आपण हा तंगूस तोडून टाकायचा आहे. अशी गाठ मारून घेतली. गाठ मारल्यानंतर 1-2 मण्यांमधून अशी सुई काढून घ्यायची. वाटलं तर परत एखादी गाठ मारायची. आणि इथे आपण हा तंगूस कापून टाकायचा. अशा प्रकारे आपलं हे विड्याचं पान, सुंदरसं असं विड्याचं पान तयार झालेलं आहे. हे बनवायला अतिशय सोपं आहे, तुम्ही नक्की करून बघा. आणि माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की याला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.